क, हे म, हे ल. आता आपण इथे बघा, इथे काय रे? अन हे सांगा, हे चित्र कशाचं आहे सांगा. कशाचं चित्र आहे ग प्रतीक्षा? हे अजगर कशाचं आहे? आणि हे मग बघा, इथे लिहूया आपण अ न न स, अ ज ग र, अळी. दीपाली लक्ष आहे का तुझं? अळी. मोहित तुझं लक्ष नाही आहे, लिहिणं स्टॉप कर. बघ याच्यामध्ये अननस, अजगर, अळी, आणखी एखादा अ सांगते अ वरून सांग. बरं, आपण आई घेतलं तर आई मध्ये अ आहे है ना? समजा जर आई आपण घेतलं, एक मिनिट एक मिनिट, पण इथे फक्त हा अ आहे, दिसते का तुम्हाला? इथे सुद्धा हे बघा, इथं काहीतरी सारखं आहे की नाही? हा, मग हे जे दिसते, एक मिनिट, हे कोणतं अक्षर झालं रे? कोणतं झाला? कोणतं आहे? अ. आ अ असे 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 अ वरून काय येते आणखी? बर, आपण आजी पण घेऊ शकतो बरं, पण आपल्याला बघावं लागेल का त्याच्यामध्ये अ कुठे आहे. ए हा अ अजगर अ अळी अ अननस अ आरसा राजेश्वरी. बरं, आपण समजा असं घेतलं अंजीर, अंजीर मध्ये अ आहे की नाही? अजून काय येते अ? बरं, आता आपण जर आजी लिहिलं पण त्याच्यामध्ये अ शोधता आला पाहिजे आपल्याला. तू ये, तू सांगितलं ना आजी, मग दाखव बरं याच्यामध्ये अ काय कुठे आहे. त्यालाच गोल कर फक्त, अ ला गोल कर फक्त. शाबास, बरोबर आहे ना, अ लाच गोल केलेला आहे. हा, आता हा म्हणते बघा मामा, तर याच्यामध्ये अ आला का रे? अ सारखा दिसतो का? दिसतो? हा, झेंडा. आता हा झेंडा म्हणते.